श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, असा एकही भक्त राहत नाही की ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केलेला नाही. फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी पटकन चमत्कार करत असतात आणि काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की कधीही भक्ताने केलेली सेवा ही वाया जात नाही. प्रत्येकाची सेवा ही फलितच जाते आणि योग्य वेळ आल्यानंतर स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे करतच असतात. खूप असे भक्त आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि अनुभव यायला सुरुवात झाली आणि त्यापैकीच आज मी जो अनुभव शेअर करणार आहे त्या ताईंना देखील लगेचच अनुभव आलेला आहे. स्वामींच्या सेवेमध्ये म्हणजे अगदी 6 महिन्यामध्ये स्वामींचे सेवेचे अनुभव ताईंच्या निदर्शनात आलेले आहेत आणि त्यांनी ते अनुभव अनुभवलेले देखील आहेत. आणि त्यांचं काय मत आहे, त्यांना कोणते संकट आले होते, तर त्या ताई या अहमदनगर जिल्ह्यातील ताई आहेत. तर चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे आणि त्यांनी स्वामींची सेवा कोणती केली आणि त्यानंतर स्वामी त्यांना कोणते अनुभव दिलेले आहेत, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ. नाव नाही सांगत बरं का, फक्त मग आवाज.
हां, चालेल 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 ताई. आणि राहता कुठे सांगायचं आहे का नाही ते पण नको?
नाही नका, नगरच हे करा.
हां बरं, असं नाही तर जिल्हा सांगितला तरी हरकत नसतो ताई.
हा, जिल्हा नगरच आहे आमचा, अहमदनगर.
हां हां बरं चालेल. सांगा अनुभव. किती वर्ष झाले स्वामी सेवेत आलात तुम्ही?
हो, फक्त 6 महिने झालेत अहो ताई.
हां,
फक्त 6 महिने झालेत.
हां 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 हां. अरे वा, 6 महिन्यामध्ये अनुभव दिला तुम्हाला स्वामींनी?
हो हो दिला.
अरे वा. काय काय अनुभव आला तुम्हाला?
अहो पहिल्यांदा मी याच्यामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये गेले ना, तेव्हा म्हणजे माझी मुलगी ना 1.5 वर्षाची, तिला घेऊन सोबत गेले होते.
हां, हां हां हां.
आणि तिथे आहे ना म्हणजे खंडोबांनी दर्शन दिलं आम्हाला, म्हणजे आमच्या समोर येऊनच बसले डायरेक्ट.
खंडोबा?
हा, खंडोबाच्या रूपात म्हणजे. आणि आम्ही ज्यावेळेस दर्शन ते घेतलं ना, आणि ते आम्हाला कळलंच नाही म्हणजे कुठं म्हणजे असं हे झालं.
हां. खंडोबा म्हणजे तुम्हाला कशाचं नेमकं दर्शन झालं? समोर काय आलं तुमच्या?
कुत्रा आला काळ्या कलरचा.
हा, श्वान आलं म्हणजे ते पण दत्तगुरूंचं पण एक रूप आहे ताई.
हा, आणि ना काय काय कसं असते आता नवळकीचे म्हणल्यावर भुकतेत किंवा काहीतरी असे ना, पण ते मी म्हणलं बाई स्वामी एवढ्या दिवस म्हणजे मला ना एकदा तरी तुम्ही दर्शन द्या नाही का, मनातच म्हणलं.
हो ना. हो ना. हां, हां. हं, हं,
तर मग ते ना दिलं बरं का आम्हाला.
हं.
आम्हाला इतकं असं कसं तरी झालं ना प्रत्यक्ष भेटल्यामुळं.
<chuckles> म्हणजे तुमच्या समोर आले आणि उभा राहिला होता का श्वान?
हा हा, समोर येऊनच.
अरे वाह!
आणि बऱ्याच वेळा असं हे झालं बरं का, म्हणजे आमचं आहे ना माझ्या आहे ना माझा असा प्रॉब्लेम पण होता.
म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये ताई, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथे आसपास लोकं नव्हती का?
नाही, कोण नव्हतं.
हं, हं, हं. त्यामुळे तुम्ही मागितलं आणि स्वामी अचानक तुमच्या समोर म्हणजे स्वामींच्या रूपामध्ये आले.
आम्ही हा, केडगावमध्येच आहे ना स्वामींचं केंद्र आहे ना, तिथे गेलतो आम्ही.
हां, हां. हं. हां, हां, हां.
कोणीच नव्हतं असं अचानक, आणि ते पण शहराचे ना हो, असं अचानकच असं म्हणजे आमच्या समोर येऊन.
हां, हां. आले. हां, हां. म्हणजे उभंच राहिलं होतं का खाली बसलं वगैरे होतं?
मग आम्ही तर हा नाही बसलो होतो ते असं जिना आहे ना असा, ते जिन्यामध्ये बसला होता.
अरे वाह! हां.
आणि आम्ही पाहिलं म्हणजे प्रत्यक्ष दिसलाच लगेच, म्हणजे काहीच दिसलं नाही समोर डायरेक्ट, म्हणजे ते त्यांनी ते दिसले डायरेक्ट नाही का.
हं. हां, हां, हां.
मग याच्या आधी पण आहे ना म्हणजे असं मला पण लई त्रास व्हायचा ना हो, असं अंगावरून ते जायचं हे.
हां, हां.
आणि मग आता अगोदर स्वामी सेवा करायच्या अगोदर बरं का लई त्रास व्हायचा मला.
म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर का?
आणि हा, म्हणजे 15 दिवसातच म्हणजे असं त्रास व्हायचा ना मला जास्त.
हां, हां, हां.
असं 15 दिवसातच यायचं म्हणजे MC यायची.
एमसी हां, मासिक पाळी. हां.
आणि इतका त्रास व्हायचा ना प्रमाणाबाहेर बरं का.
हां.
आणि ना ज्या म्हणजे स्वामींच्या सेवेत आले का मी 15 दिवसातच माझी ना सगळं म्हणजे प्रॉब्लेम गेला, महिन्याच्या महिना यायला लागली आणि सगळं हे झालं.
हं. अरे वाह! बघा.
आणि आमचं एक मांजर होतं, म्हणजे माझे मिस्टर आहे ना, मला लई राग होता मांजराचा बरं का, ते कुठं पण घाण करायचं ना हो.
हां. हां, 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 हां. लहान असेल हो ते.
तर मी हा, आणि मग आहे ना मला मांजर नाही आवडत अहो.
हां.
आणि मी म्हणायचे अहो कशाला आणली नाही का मांजर.
हं.
आणि ती ना म्हणजे त्यांना काय वाटायचं तिला राग येतो म्हणून हिने मांजर बाहेर काढली काय बरं का.
हां.
तर ती काय झालं, ते मी आहे ना, मी कपाट यांनी कोणतरी उघडलं असेल ना, ती कपाटात जाऊन बसली म्हणजे ना अचानक कपाट म्हणजे आम्ही उघडलं नाही काहीच नाही, ते आपोआप आहे ना हे म्हणले मांजर कुठं तूच गेली असं कुठंतरी घेऊन नाही का टाकली असेल ना कोणाला तरी दिली असेल असं तसं ते लई बडबड करीत होते ना मला.
हं, हं, हं. हां, हां. हं, हं.
तर मी म्हणलं अहो मी काहीच केलं नाही मांजरीला नाही का, राग येतो मला पण मी काही नाही केलं नाही का.
हां, हां, हां.
तर अचानक म्हणजे माझं पुढे येऊन पडली अहो.
अरे बापरे!
आणि ना मला इतकं म्हणजे मनातल्या मनात म्हणायचं बाई स्वामी लय माझ्या असं म्हणजे हे व्हायला लागलं ना, असं भांडणाचं, हा भांडणाच्या स्वरूपात ते बोलायला लागले ना एकदम.
नाव घ्यायला लागले. <laughs> हां, हां.
लय घाबरले मी.
ओरडून.
मग ते आपोआपच म्हणजे हे देव स्वामींनी हे दिलं बाई.
आणि ते म्हणजे कपाटात गेलेलं अचानकच कसं बाहेर आलं?
आणि ते कपाट उघडलं म्हणजे असं थोडंसं उघडलं, आपोआपच उघडलं,
हं. अरे बापरे!
आपोआपच उघडलं आणि त्यांच्या पुढे येऊन म्हणजे आमच्या सगळ्यांच्या पुढे येऊन पडलं.
<laughs> अरे
आणि हे ना बोलत होते लय वेळचे असं फीस फीस ते त्याचं नाव आम्ही हे ठेवलं होतं ना,
हां, हां. नाव काय ठेवलं होतं?
ते मग याचं नाव आहे ना बाई, छकुली, छकुली, सगळी छकुली छकुली म्हणायची ना.
हां, हां. हां, हां.
ती म्हणायची छकुली कुठे, छकुली कुठे, ती छकुली ते अजिबात तिने म्हणजे हे नाही केलं ना, हे बोलायला लागले आणि तेवढे ते ना मग ती उडी मारली हो.
हां. अरे बापरे! <chuckles>
लई हे झालं बाई, स्वामींनी मला लई वेळा हे दिलं बाई.
प्रचिती दिली तुम्हाला.
हा
बघा ना, खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आले ना, की लगेचच अनुभव यायला. काही भक्तांना तर पटकन अनुभव येतात. आता काही भक्तांना राहतात बरं का, वेळ लागतो. पण कधी-कधी त्यांच्या बी सत्वाची परीक्षा पाहिली जात असेल कदाचित.
हा. आणि पहिल्यांदा ऐका ना, पहिल्यांदा आम्ही ना पहिल्यांदा स्टार्टिंगला गेलो ना स्वामींच्या केंद्रात, इकडे याला गेलो होतो आम्ही पारनेरला.
हं. हां. हां.
माझी एक मैत्रीण होती, तिच्यासोबत गेलो बरं का.
हं.
तर तिने काय केलं, आम्ही बरोबर गेलो आणि तिथून निघलो आणि गाडीत बिडीत बसलो आणि गाडीतून येताना त्यांचं पाकिट पडलं कुठंतरी रस्त्याने नाही का.
हां, हां. मिस्टर.
तर त्यांच्या घरी आलो आणि आम्ही काही म्हणजे दारातच बसलो होतो.
पॉकेट कुणाचं पडलं ताई?
त्या ताईंचं पडलं बरं का.
ताईंचं पडलं. अच्छा, अच्छा. हां.
हा, मग रस्त्यानेच पडलं असेल बरं का.
हां.
ते डायरेक्ट म्हणल्या ना, म्हणजे माझ्या मुलीला म्हणल्या तुझ्याच हातात असन पडलं. आता तुम्ही सांगा, ते उघडून माझी लहान मुलगी कसं काय घेणार ना त्यांचं पाकिट?
हो ना, आता 1.5 वर्षाची मुलगी कसं घेईल पॉकेट त्यांचं?
हा, कसं काय घेईल? आणि त्या ताईंनी लई मग आमच्यावर अन्याय केला हो. स्वामींनी ना 2च दिवसात तिच्या दारात पाकिट आणून टाकलं बघा.
अरे वाह! घेत
आणि स्वामी ना डायरेक्ट तिला म्हणजे डायरेक्ट हे केलं, ती म्हणली कोणतरी आणून टाकलं, पण मला माहिती आहे स्वामींनीच हे केलं.
हो ना, ती आता एवढ्या लहान मुलीला सुद्धा सोडेना. तिच्या एवढं कसं लक्षात आलं नाही? दीड वर्षाची मुलगीला काय समजतं लहान बाळाला?
हा, काय समजत आहे सांगा तुम्ही. आणि आम्ही देवाला गेलो हो ताई, मी तिची खर्ची पण भरली, असं नाही असं म्हणावं नाही माणसाने देवाला गेलोय म्हणून, पण तिने माझ्या एवढा मोठा हे घेतला आरोप, माझ्या लेकरावर घेतला, ते पण छोट्या लेकरावर.
हो ना, हो ना. आता घ्या. हो ना, हो ना. म्हणजे तिला काय बोलायचं होतं कुणास ठाऊक, परंतु तिने एवढ्या लहान बाळावर आरोप नाही घ्यायला पाहिजे होता ना.
हा ना, आणि याची त्याच्याजवळ मैत्रिणीजवळ म्हणायची तिने चोरला असं नाही तर मुलीनी टाकला असं असं, अहो काही पण बडबड करायची. कोणी येईन तर तिला चोरच म्हणायचं, असंच म्हणायचं. आणि मी म्हणलं स्वामी फक्त तुम्हीच आता काय करायचं ते सर्व तुम्हीच करता ना आता बरं का. मी असं म्हणायचं मनातले मनात नाही का.
हं, हं. हो ना, हो ना, हो ना.
म्हणायचं असं तुमच्यासाठी आले हो मी स्वामी म्हणलं नाही का. आणि त्या बाईनी असं म्हणजे सर्व हे झालं ना हो, सगळ्या बायका अशा म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनात.
आटोप घेतला. हो ना आणि लाजिरवाणं वाटतं ना सर्वांच्या समोर असं काही पण बोलायला लागल्यानंतर.
हा ना, ती डायरेक्ट म्हणायची त्यांना चोर म्हणायचं, दिसले का चोर म्हणायचं. कसं वाटतं मनाला ताई?
हो ना.
आपण कोणाच्याच वस्तीला कधीच हात नाही लावणार. आ
हो ना. आणि अशा लोकांपासून सावधच राहायचं ताई.
हा, त्याच्यामुळे ना मी नाही विषय सोडला मग त्या मैत्रिणीचा. बोलायचं कसं होतं, ती बोलतीच तोंडावर, पण आपण लय नाही हे करणार.
हो हां, तेवढ्यापुरतंच हाय बाय ओके.
हा, तेवढा पुरतंच असं लांबूनच हे करणार.
हां.
स्वामींनी खरंच अहो लय मोठा अनुभव दिला मला.
नाही, खूप सुंदर अनुभव.
आणि ती ना ती बायकांना सांगायला लागली, होऊनच माझं पाकीट सापडलं बरं का, दारात सापडलं.
हां.
पण अगोदर लय तिने म्हणजे हे केलं ना हो.
हां, हां. उगाच वाहवाही केली एखाद्याची.
तर स्वामी हा, मग ते स्वामींनी बरोबर तिला पण हे केलं.
हं, हं. तिला दाखवून दिलं ना स्वामींनी की तुझं पॉकेट कुणावर नाव घेते, तुझं पॉकेट बघ तुझ्या दारात घेते पॉकेट कुणा.
हा, स्वामींनी ती दाखवून दिलं तिला, बरोबर आहे.
हं. तसंच असतं ताई.
तेव्हापासून मग नाही आम्ही म्हणजे हेच नाही करत.
हं, हं, हं. तसंच असतं स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना की स्वामी आयुष्याचा भार चालवतात ताई.
आणि एक आहे ना, आमचं काय सांगायचं, शेजारी ना म्हणजे आमच्या जागेत येऊन आम्हाला मारायला लागले अहो ताई.
हां. अरे बापरे! का?
दिवाळीच्या स्पीडमध्ये, म्हणजे त्याच्या आधीपासून मी सेवा म्हणजे दिवाळीच्या याच्यामध्येच सेवा करायला लागलेली मी.
हां, हां, हां.
आणि ते ना मारायला लागले डायरेक्ट. मग आम्ही संडासचं म्हणजे हे खाल्लं होतं ना, सेफ्टिक खड्डा तो तो खड्डा खांदला होता.
हां. हां.
आणि आमचं कसं जवळजवळ घर आहेत ना हो, तर त्यांनी डायरेक्ट आमच्या जागेत येऊन हाणायला लागले, म्हणजे आम्हाला दगडाने हाणायला लागले अहो, चौघ 4-5 जण नाही का.
हां, हां. हां.
आणि डायरेक्ट म्हणजे असं इतकं हाणलं ना आम्हाला पायाला. आणि त्या म्हणजे ते काय करायचं स्वामी ना, मग ताईंना लागलं, सगळ्यांना लागलं, पण मला काय दगड नाही लागला बाई ताई.
अरे बापरे!
ते बरोबर इकडून यायचा आणि तिकडून जायचा, बरोबर मला लागलाच नाही.
स्वामी म्हणणार माझ्या स्वामी भक्ताची चूकच नाही तर तू लागूनच देणार नाही ना.
नाही ना, मला आज सगळ्यांना लागलं ताई, पण मला नाही लागलं अहो. माझ्या मिस्टरांना पण नाही लागलं कुठं.
अरे वाह! तुमचे मिस्टर पण नामस्मरण.
आणि माझे लहान लहान लेकरं पण तिथं बाहेरच होते, त्यांना पण काहीच नाही झाला अहो.
अरे वाह! बघा स्वामी अशी रक्षा करतात.
पण त्या दुसऱ्या ताईला त्यांना लागलं बरं का थोडं, पण त्यांनी लय अन्याय केला अहो.
हां. पण ती बाई अशी का भांडण करत होती? का जागेच होती ती?
अहो मग ते काय म्हणले, आमच्या जागेला खेटून खांदला. आता घर आमची जागा तिथं असेल तर आम्ही तिथंच खांदणार ना हो.
हो ना, हो ना. हां.
त्यांनीच मग अगोदर थोडी जागा सोडून हे करायचं ना हो. हां, त्यांना आम्ही ना गेलो बरं का, त्यांनी काय केलं, ते म्हणले यांना अटकच करायचं बरं का.
हो ना. हां, हां.
तर आम्ही म्हणजे मी म्हणलं स्वामींना म्हणजे पाय पडूनच गेलते ना, तर डायरेक्ट आम्हाला पोलिसांनी बोलावलं होतं.
हां, हां. हं, हं.
तर आम्ही गेलो, पण म्हणलं स्वामी आता सर्व तुम्हीच हे करता नाही का, आमची काही इथं चूकच नाही आहे ना.
हो. हो ना.
आणि मग तिथे गेल्यावर पण मनातल्या मनात नामस्मरण चालू होतं माझं स्वामींचं ना.
हां, हां.
आणि मग त्यांनी फार अटक करायचं पण ठरवलं होतं आम्हाला. म्हणजे यांनी डायरेक्ट हाफ मर्डरची केस केली होती आमच्यावर.
अरे बापरे!
म्हणजे ते एक मुलगा नव्हता ना त्या ताईंचा पुण्याला होता बरं का, आणि माझी जाव पण इथं नव्हती तरी पण तिथं नाव टाकलं अहो.
हां. अरे, अरे, अरे!
आणि ते मुलगा आहे ना तो तिकडं होता पुण्याला शिकायला ना, तर त्याचं पण टाकलं नाव आणि ताईंचं माझ्या जावचं पण टाकलं.
हां, हां, हां.
त्या पण नव्हत्या इथं, तिकडं अंबरनाथला गेल्या त्या नातेवाईकाकडं.
हां, हां.
आणि त्यांना पण गुंतवलं आणि बाहेर सोडवायला आला तर त्यांना पण गुंतवलं.
अरे, अरे!
म्हणजे त्यांनी ना असं लय मोठा हे केलता अहो.
हां, हां, हां.
मग त्यांचा मुलगा शिकवतो ना तर त्याला पण गुंतवायचं असं करायला लय लय मोठा प्लॅन केलता.
हां, हां. म्हणजे सर्वांचंच भविष्य बरबाद करायचं.
हा, म्हणजे आम्ही त्या रूममध्ये राहतो ना हो भाड्यानी, तर त्या ताई आहे ना, त्या ताई आणि ते आले होते आम्हाला म्हणजे बाथरूमचं हे करायला, म्हणजे आमच्या ह्याच्यातच खड्डा खाणत होते, पण त्यांची जागा आणि आमची जागा शेजारीच आहे ना हो.
हां, हां, हां. हां. हं, हं. हां, हां, हां.
तर मग ते आले होते इकडं, इकडं आलं त्यांनी मग चांगलाच हे साधला ना त्यांनी, त्यांनाच मारू मारू घेतलं बिचाऱ्यांना, त्यांच्या मुलाला पण गुंतवण्याचा प्रयत्न केला असं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग त्यांनी शिकावं नाही हे करावं नाही म्हणून.
अरे, अरे!
लई घाण लोक आहे बाई, लई अवघड आहे बाई.
हां, हां.
आणि मग आहे ना आम्हाला मग तेव्हा तिथे गेलो ना, म्हणले आता अटक करणार आहे बरं का, पण मी असं नामस्मरण ते करीत होते ना स्वामींचं, तेवढ्या थोड्या थोड्याच वेळात पोलीस म्हणले नाही तुम्ही घरी जा म्हणले, तुम्हाला नाही करू शकत आम्ही अटक.
हां, हां. हं. <laughs>
हा ताई खरंच अहो.
बापरे! म्हणजे बघा ना आता केवढा मोठा चमत्कार झाला. तुम्हाला करू शकत नाही अटक म्हणजे म्हणजे
हा ना, ते म्हणले तुम्हाला नाही करू, माझ्या अंगाला आहे ना तिथं असं काटाच आला अहो डायरेक्ट.
बापरे!
ते म्हणले तुम्हाला नाही करू शकत आम्ही अटक, तुम्ही जा म्हणले इथून.
हां, हां, हां. ते काय बोलले का म्हणजे का नाही, काय नाही, असं नाही, काय नाही?
नाही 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 काहीच नाही म्हणले, फक्त डायरेक्ट म्हणले तुम्हाला नाही करू शकत म्हणले आम्ही अटक, तुम्ही जा म्हणले घरी आता.
हां, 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 हां.
आणि अगोदर तर म्हणले तुम्ही या तुम्हाला अटक टाकीतो असंच करतो, लय आम्हाला दम दिला हो त्यांनी.
बापरे! आणि तिथं आल्यानंतर बघा स्वामींचा जप चालू होता ना.
हा ना, नामस्मरण चालू केलं ना मी तेव्हा डायरेक्ट एक पोलीस आले डायरेक्ट म्हणले तुम्ही आता घरी जा म्हणून, तुम्हाला नाही करणार म्हणले अटक.
हां, हां. बघा, असा असतो स्वामी शक्तीचा.
हा ना बाई, स्वामींचा खरंच माझा लई विश्वास आहे बाई स्वामींवर.
नाही खरोखरच स्वामी आहेत ना म्हटल्यानंतर काहीच काळजी करण्याची गरज नसते ताई.
हा बरोबर आहे.
हं. नाही खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
हो हो.
हं. चला ठेवू मी?
हा हो चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या अहमदनगर येथील राहणाऱ्या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. आणि त्याचबरोबर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणतेही दुःख, टेन्शन, अडचणी काहीसुद्धा राहत नाही. ज्यावेळेस आपण निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करतो ना, त्यावेळेस कोणत्याही प्रकारे अडचणींची किंवा कोणत्याही काळजी करण्याची गरज नसते.
आणि तसेच अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना देखील येत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या अहमदनगर येथे राहणाऱ्या या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ देखील लिहायचं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. जेव्हा स्वामींनी तुम्हाला दिलेला अनुभव तुम्ही शेअर करता आणि त्यानंतर स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्यानंतर एखादा व्यक्ती तुमचा अनुभव ऐकून जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे हे आपला चॅनल आणि या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.